कामावर जायचं आहे म्हणलं तर मग आता चला म्हणलो, गाडी तरी सुधरवून यावा. तर मग गाडी सुधरवासाठी मी निघालो पोरल्यामध्ये. पोरल्यात आल्यावर इथं चेन ॲडजस्ट पण टाकायचा होता, ब्रेकचं काम करायचं होतं आणि लाईटाचं पण काम करायचं होता. तर लाईटासाठी काहीच त्याच्याकडे सामान अवेलेबल नव्हता, त्यामुळे मग असं तसं जुगाड करून करून दे म्हणला. आणि त्याने पण पैसे नाही घेतले, कारण की सामान काहीच लावला नाही त्यामुळे. आणि मग इकडं श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, सूर्याच्या तेजामुळे महाराजांचा तेज दिसला नाही. तर मग काय, मी पाणीपुरीवर आलो. पाणीपुरी बनव म्हणलं बड्यापैकी एक प्लेट, पण एक प्लेटनं काही मन शांत झालं नाही. पैसे वगैरे दिलो, पापडी खाल्लो आणि पुन्हा एक प्लेट दे म्हणलं. मस्तपैकी खाल्लो आणि मग निघालो घराकडे. तर घराकडे जाताना मंचुरियनवाल्याचा दिसला, तिथं गेलो मंचुरियनवाल्याकडं. त्याला म्हणला 10 रुपयाचे सुकेवाला दे आणि हाफ कॉकटेल बनव म्हणला. मग काय, सुके खाऊन होतच आहे तर तिकडं कॉकटेल पण तयार झाला, गरम गरमच होता. घरची टमाटरची चटणी नाही आवडेल, पण मंचुरियनवाल्याकडचा टमाटो सॉस मस्त आवडते. काय का मग टाकला टमाटर सॉस आणि मस्तपैकी खाल्ला. खाऊन झाल्यावर घराकडे निघालो मग. तर बुलेट राणी म्हणतो, तू हात सोड, मीच जातो. मग काय, हात सोडला आणि मग घरी जाऊन पोहोचले तर क्षणी चहाचा कप हातामध्ये.